आज घटस्थापनेचा दिवस, नवरात्रीचा पहिला दिवस. दारात सुंदर रांगोळी काढलेली आहे, हळद कुंकू वाहिलेला आहे त्यावर आणि आता देवपूजा करायला घेणार आहे. अशा प्रकारे मी देवांची पूजा करून घेतलेली आहे. सुरुवातीला आपण पाट घेतलेला आहे, स्वच्छ पुसून घेतलेला. त्यानंतर त्यावर आपल्याला कोरं वस्त्र ठेवायचं आहे. एक ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आणि त्यावर हळद कुंकू व्हायचं आहे. परडी ठेवलेली मी त्यावर आणि परडी ठेवल्यानंतर त्यात मी माती टाकून घेणार आहे. माती आपण टाकल्यानंतर थोडेसे हे जे धान्य आहेत ते साईडने असे टाकून घ्यायचे आहेत. आता आपण हे धान्य टाकल्यानंतर साईडने परत थोडीशी माती त्यावर टाकायची आहे. जेवढी माती टाकते आहे त्याचा थोडासा मध्ये उंचवटा आपल्याला करून घ्यायचा आहे आणि वरतूनही आपल्याला धान्य टाकायचे आहे साईडने. धान्य जास्त नाही टाकायचे, जास्त टाकले तर ते कमी उतरतात. त्यानंतर मी स्वच्छ धुवून घेतलेला घट घेतलाय, त्यावर असं स्वस्तिक काढलेलं आहे. इथे पाच बोटं लावलेली आहेत हळदी कुंकाचं. अशाप्रमाणे आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि हे बरोबर मधोमध ठेवायचं आहे आपल्याला. आता यानंतर मी हे जे हळकुंड आहे ते असे व्यवस्थित बांधून घेणार आहे. घटामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये हळद आणि कुंकू सोडायचं, हळद कुंकू. त्यामध्ये आपल्याला सुपारी वगैरे टाकायची आणि तुळशीचे पाने टाकायचे आहेत. त्यानंतर नागिनीची पानं घेतलेली आहेत, त्याला मी हे असं हळद कुंकू लावून घेतलेले. पाच पानं घ्यायची आहेत, हळद कुंकू लावून घ्यायचे.
नारळ घेतलेला आहे, त्याला मी कुंकू आणि हळद लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे घटामध्ये अलगद ठेवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी देवीला सजवलं आहे, घटाला सजवलं आहे. किती सुंदर दिसते की नाही, पाहतच राहूशी वाटते. इथे साईडला जे धान्य टाकलं आहे त्यावर आपल्याला थोडं थोडं पाणी शिंपडायचं आहे, जास्त नाही शिंपडायचं, एकदम थोडंसं. अशी पानांची माळ केलेली आहे मी, ती आता आपल्याला बांधून घ्यायची. अशीच फुलांची माळ करायची आणि तीसुद्धा आपल्याला बांधून घ्यायची आहे घटाला. अशा प्रकारे आपण फुलांची आणि पानांची माळ करून घेतलेली आहे आणि ती लावलेली आहे. आता आरती करण्याआधी आपण आधी गणपती बाप्पांना वंदन करूया. कुंकू लावून घेऊया पुन्हा एकदा. प्रथम वंदनीय गणपती बाप्पाला आता आपण वंदन करून त्यानंतर घटासाठी ओटीचं सामान आणि प्रसाद ठेवलेला आहे. अशा प्रकारे आपण घटस्थापना केलेली आहे. हे सर्व पाहून इतकं मन प्रसन्न वाटतंय ना, घरातलं वातावरण देखील अतिशय प्रसन्न झालेलं आहे.
दुर्गा माताने महिषासुराचा वध केला आणि ते जे युद्ध चालू होतं ते दहा दिवसांसाठी चालू होतं. तर या दहा दिवसांमध्ये देवीने वेगवेगळे अवतार घेतले. ज्या ज्या ठिकाणी राक्षसांचा पराभव केला वेगवेगळे अवतार घेऊन, त्या त्या ठिकाणी देवींचे मंदिर आहेत. आणि ही नवरात्र आपण देवीची आराधना करण्यासाठीच, त्या रूपांची आराधना करण्यासाठी आपण साजरी करतो. चला तर मग आता ही नवरात्र आपण उपवास करून मनोभावे देवीची प्रार्थना करून साजरा करूया आणि देवीला वंदन करूया. देवी आपली माता आहे, जननी आहे, त्यामुळे तिची कृपा आपल्या सर्वांवर सदैव राहो हीच माझी मनोभावे प्रार्थना आहे देवीपुढे. माझा जर चॅनलवरचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय माता दी. हॅपी नवरात्री सर्वांना.